नाशिकमध्ये ठाकरेंच्या सेनेचा नेता रडारवर असल्याचा प्रश्न उपस्थित केला जातोय. मुशीर सय्यद यांच्या हॉटेलवर हातोडा पडणार का याकडे देखील सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. नाशिकच्या सारडा सर्कल परिसरातील हॉटेल वसंत गीतेंचं संपर्क कार्यालयही पाडण्यात आलेलं आहे. नाशिकचे ठाकरे गटाचे माजी नगरसेवक मुशीर सय्यद यांचं सारडा सर्कल परिसरातील एस एम हॉटेल सध्या वादात सापडलंय. दफनभूमीच्या जागेवर या हॉटेलचं अतिक्रमण करण्यात आलं असून त्यावर तातडीने कारवाई करण्यात यावी, यासोबतच यासाठी परवानगी देणाऱ्या संबंधित महापालिका अधिकाऱ्यांची देखील चौकशी करण्यात यावी अशी मागणी भाजप आमदार नितेश राणेंनी गुरुवारी लक्षवेधी मांडत केली होती. पंधरा दिवसात चौकशी करून त्यानुसार कारवाईचं आश्वासन त्यांना मंत्री उदय सामंत यांच्याकडून देण्यात आलं होतं.
नाशिक शहरात सारडा सर्कल परिसरात असलेले एस एम हॉटेल हे सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत आणि याला कारण ठरले ते म्हणजे भाजप आमदार नितेश राणे यांनी अधिवेशनात मांडलेली लक्षवेधी. ही संपूर्ण इमारत खरं तर अनधिकृत आहेत, दफनभूमीची ही जागा आहे आणि त्याच ठिकाणी अशा प्रकारे अतिक्रमण हे करण्यात आल्याचा आरोप नितेश राणे यांनी केलेला आहे. माजी नगरसेवक मुशीर सय्यद यांचं खरं तर हे हॉटेल आहे, ठाकरे गटाचे खरं तर ते पदाधिकारी आहेत आणि हे संपूर्ण अतिक्रमण जे आहे ते पाडण्यात यावं असं नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे. यासोबतच यासाठी जी परवानगी महापालिकेकडून देण्यात आलेली आहे ती परवानगी देखील चुकीची आहे, त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांवर देखील कारवाईची मागणी नितेश राणे यांनी केलेली आहे. दरम्यान याबाबत मंत्री उदय सामंत यांनी उत्तर देताना सखोल चौकशी केली जाईल आणि त्यानंतर कारवाईचं आश्वासन देण्यात आलेलं आहे. पंधरा दिवसामध्ये याबाबत चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल असं देखील नितेश राणे यांना सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच कुठेतरी आता हे एस एम हॉटेल जे आहे ते चर्चेचा विषय हे ठरलेला आहे. दरम्यान याबाबत आता नक्की कशा प्रकारे चौकशी केली जाते, यासोबतच मुशीर सय्यद यांची पुढची भूमिका काय असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन विकी पवारसह Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.